maharashtra18 News, आवाज महाराष्ट्राचा.
पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेच्या चिंचवड येथील नवीन प्रशासकीय इमारतीच्या बांधकामस्थळी माननीय श्री भाऊसाहेब भोईर, विरोधी पक्षनेता यांनी आज पाहणी दौरा केला. त्यावेळी त्यांनी पिंपरी_चिंचवड महानगरपालिकेच्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या कामकाजाची सविस्तर माहिती संबंधित अधिकाऱ्यांकडून घेतली. पिंपरी_चिंचवड शहरावर स्वर्गीय अजितदादा पवार यांचे विशेष लक्ष आणि प्रेम होते. शहराचा खरा विकास त्यांच्या नेतृत्वाखाली झाला आणि त्यांची ओळख पिंपरी_चिंचवड शहराचे शिल्पकार म्हणून आहे. त्यांचे कार्य सदैव स्मरणात राहावे या उद्देशाने स्वर्गीय अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीतून आणि अभ्यासपूर्ण संकल्पनेतून साकार होत असलेल्या नवीन प्रशासकीय इमारतीच्या मुख्य प्रवेशद्वारासमोर इमारतीच्या भव्यतेला साजेसा, शहराला ऊर्जा आणि प्रेरणा देणारा त्यांचा भव्य पूर्णाकृती पुतळा उभारण्यात येणार असल्याचं भाऊसाहेब भोईर यांनी म्हटलं आहे. यासाठी वास्तुशिल्पतज्ज्ञ, तांत्रिक मॅनेजमेंट टीम आणि प्रोजेक्ट आर्किटेक्ट यांच्याशी चर्चा करण्यात आली आहे. सदर नवीन प्रशासकीय इमारतीचे बांधकाम आणि आवश्यक सोयीसुविधा पुढील वर्षी मार्च 2027 पर्यंत पूर्ण होतील, अशी माहिती संबंधित अधिकाऱ्यांनी विरोधी पक्षनेत्यांना दिली. यावेळी माजी शहर अध्यक्ष अजित गव्हाणे, माजी विरोधी पक्षनेता विठ्ठल उर्फ नाना काटे, माजी नगरसेवक मोरेश्वर भोंडवे आदी मान्यवर उपस्थित होते.
सर, काय सांगाल, आपण महापालिका नवीन प्रशासकीय इमारतीला भेट दिली आहे आणि काय नक्की पक्षाच्या वतीने तुमची मागणी काय असणार आहे?
पक्षाच्या वतीने नाही, शहराच्या वतीने. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे अजितदादांच्या संकल्पनेतून साकार होणारी ही वास्तू आहे आणि अजितदादांच्या जाण्यानं, अर्थात ते गेल्यानंतर ह्या इमारतीच्या माध्यमातून अनंतकाळ अजितदादांच्या आठवणी जागृत राहणार आहे. आणि जी संकल्पना होती, त्यांचा जो अतिशय बारकाईनं कोणतंही काम करत असताना चिकित्सक पद्धतीने ते त्याची मांडणी करत होते. आणि मला असं वाटतं की मी पहिल्यांदाच या ठिकाणी इमारतीत भेट देण्यासाठी आलो, पण हा प्रोजेक्ट होत असताना तो निश्चितच चांगला प्रोजेक्ट आहे. प्रोजेक्ट होत असताना आमच्या आणि माझ्या आणि शहराच्या दादांचा पुतळा कुठं असणार आहे, त्याची मांडणी कुठं असणार आहे, भव्य इमारतीसमोर भव्य पुतळा त्याची कशी आखणी असणार आहे, त्या संदर्भात मी चर्चा करण्यासाठी आलो. पुढील बैठक आमची आर्किटेक्ट सुनील पाटील साहेब यांच्यासमोर होईल. साधारणतः पूर्ण संपूर्ण फर्निचर सहित साधारणतः पुढच्या मार्चपर्यंत होण्याची शक्यता आहे आणि आता हे ऑगस्ट सप्टेंबरपर्यंत बांधकाम RCC design पूर्ण होईल याचं. आणि त्याची जी भव्यता आहे, मी सभागृह कसं असेल, अजून लॉन्स कसे असतील, कॅन्टीन कसं असेल, सर्व अधिकाऱ्यांच्या कॅबिन्स कशा असतील, कोणत्या मजल्यावर कोणतं, हे बऱ्यापैकी आम्ही सगळी, मी असेल, अजित गव्हाणे असतील, आमचे नाना काटे, मुरुश्वर भाऊ गोंडेवे, हे आम्ही सर्वांनी बसून, कारण का ह्या सर्वांचं देखील योगदान ह्या संकल्पनेमध्ये बरोबर आहेत. कारण का बरेच 20-20 वर्ष सर्व मंडळी नगरसेवक आहेत, म्हणजे असं काही नाही की ते त्यांचंसुद्धा योगदान ह्या हे आहे. त्यामुळे सगळ्या प्रक्रियेमध्ये, निविदा प्रक्रियेमध्ये, निविदा प्रक्रिया सोडून आमचं बाकीकडे सगळीकडे लक्ष आहे. त्यामुळं अजितदादांनी ते निर्माण केलेली जी वास्तू आहे ती फक्त आणखीन किती आकर्षक आणि देखणी होईल त्या दृष्टिकोनातून आम्ही पाहणी करण्यासाठी आलो.
काही त्रुटी जर आढळल्या तुम्हाला तर आपण आयुक्तांसमवेत चर्चा करून त्यावर काही योग्य ती कारवाई करण्याची मागणी करणार आहात का?
नाही, प्रत्येक गोष्टीत कारवाईच केली पाहिजे ना असं काही नाही आहे. ही वास्तू आहे पिढ्यानपिढ्या, म्हणजे पुढचे 50 वर्ष डोळ्यासमोर ठेवून दादांचं स्वप्न होतं की केवढी कॅपॅसिटी त्याची सभागृहाची मी पहिली पाहिली. म्हणजे आत्ता जरी आम्ही 128 असलो तर 300 लोकांची कॅपॅसिटी आहे, 214 लोकांचं कॉन्फरन्स हॉल देखील आहे, मल्टीपर्पज हॉल पण आहे, अजून उत्तम म्हणजे लायब्ररी आहे. या सर्व गोष्टीचं त्यांनी आकर्षक पद्धतीने त्यांनी मान्य केलेली आहे. मला नाही वाटत अजितदादांचं डोळ्यातून कोणती गोष्ट सुटेल आणि ती आम्ही सांगावी म्हणजे चुकीचं आहे, कारण ते त्यांचं तेच करत होते. त्यांनी कलेक्टर ऑफिससुद्धा इतकं सुंदर केलं दादांनी. या परिसरातली जेवढी ऑफिसेस आहेत, इवन आयुक्तालयाचं देखील परवानगीपासून तर त्याची मांडणीपर्यंत हे अजितदादांचीच आहे.
पुणे तसेच पिंपरी चिंचवड आणि महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी maharashtra18 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.